नंबरमध्ये राजेंद्र दत्ताराम शिंदे, या राजेंद्र दत्ताराम शिंदेच्या नावाच्या पुढे जे वडिलांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे किंवा इतर म्हणून त्यांनी मेन्शन केलेलं आहे ते प्रवीण प्रमोद देवधर म्हणून आले. अशा पूर्णपणे या 49 नावाच्या ठिकाणी ज्यांचे वडिलांच्या ठिकाणी किंवा पतीच्या ठिकाणी एकच नाव आहे प्रवीण प्रमोद देवधर. म्हणजे त्याच्यामध्ये माझ्या पुढे आता ही यादी नंबर 315 आहे. ही यादी नंबर 315 मी बघितलं, ही तुळींज विभागातली यादी आहे. तर या यादीमध्ये असे असंख्य घोळ सगळ्या यादीमध्ये मला समोर आले. त्याच्यामध्ये एक घोळ असा होता की एक व्यक्ती आहे प्रवीण प्रमोद देवधर, ह्या व्यक्तीने जवळपास नावाने 49 नावं, आता जर तुम्ही याच्यामध्ये जर बघितलं तर हे मला यादी दिसते, हे 198 नंबरचं नाव आहे 315 नंबर यादीमध्ये 198 नंबर, त्यानंतर 200 नंबर नाव दिसते, वडिलांचे नाव असते, परंतु या सगळ्या ठिकाणी नाव येईल तुम्हाला प्रवीण प्रमोद देवधर. याच्याकडनं तुम्ही जेवढे जेवढे पुढे सरकवाल याच्यामध्ये एका ठिकाणी हे या पत्त्यावर तुम्हाला मी आणखीन नावं दाखवतोय. हे एक नाव आहे याच्या सगळ्या 335 नंबरचं सेम नाव आहे. ह्या सगळ्या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर तुम्हाला सगळ्या ठिकाणी अशी, आता ह्या ठिकाणी हे 6 नावं आहेत, 7 नावं, याच्या ठिकाणी तुम्हाला पती किंवा वडिलांच्या ठिकाणी प्रवीण प्रमोद देवधर हेच नाव आढळेल. वास्तविक हे नाव रजिस्टर करताना जो सेल नंबर OTP म्हणजे त्याच्यावर जेव्हा तुम्ही ओके दाखवता त्यांना तुमचं मतदारमध्ये नाव रजिस्टर होते, परंतु या ठिकाणी अशा प्रकार झालेला आहे. त्यानंतर माझ्या या पूर्ण 8 याद्यामध्ये जेव्हा चेक केला तर 650 मतदार मला असे आढळले जी माझ्या विभागातले नाही आहेत आणि त्यांना मी आजगाय शोधतोय पण ते मला काय मिळाले नाही आहेत. त्यातले काही एखाद दुसरे मला आचोळ्यामध्ये मिळाला, काही धानी विभागातले मला मिळाले, पण आजही जवळपास 600 ते 700 मतदार असे आहेत जी अशीच नावं आलेली आहेत आणि ज्यांनी मतदान केलेलं आहे पण जी आम्हाला सापडलेली नाही आहेत.
काय नेमका आरोप आहे तुमचा? हे कुठून नावं, कसे नावं
कसं आहे, जेव्हा लोकसभेनंतर 50,000 नावं ॲड झाली, विधानसभेनंतर पण आता नावं ॲड झाली, ही अचानक ही नावं कुठनं वाढली? कारण शेवटी माझा विभाग हा सेंट्रलाइज आहे, इथे फार रिडेव्हलपमेंट किंवा असं काय झालेलं आहे किंवा कुठे फार नवीन विकास कामं झालेली नाही आहे. हा जुना तुळींज एरिया जो नगरपालिकेपासूनचा आहे आणि ह्या जेव्हा यादीमध्ये जेव्हा माझ्या यादीमध्ये जेव्हा नावं वाढली तेव्हा मी स्वतः चेक केलं की एवढी तर नागरी वस्ती माझ्याकडे वाढलेली नाही आहे. शहराचा बाह्य परिसर असेल तर आपण समजू शकतो की नावं वाढणं किंवा नवीन इमारती, माझ्याकडे कुठल्याही नवीन इमारत झाली नसताना सुद्धा माझ्या विभागात जवळपास मी जर सगळं बघितलं प्रत्येक यादीमध्ये 200-300 नावं वाढली. जवळपास 8 याद्यामध्ये मिळून जर बघितलं तर जवळपास 2,000 ते 2,500 नावं वाढली. आत्ता पण जेव्हा मी माहिती काढली, आता या विधानसभेच्या निमित्ताने सुद्धा नावं रोज वाढत आहेत. मग हे कुठेतरी नावं काढून कुठेतरी लोक बोगस करून ते डम्पिंग करणं चाललेलं आहे का प्रत्येक यादीमध्ये, असा संशयाला आम्हाला जागा येते, म्हणून आम्ही सगळे करतोय.
आता तुमची मागणी काय आहे?
आता.